बदलापूर पश्चिम परिसरातील वालवली ते मांजर्ली परिसराची जी दुर्दशा झालेली आहे ती सध्या आपण आता बघत आहोत. हा रस्ता गेले काही दिवसांपूर्वी इथे तात्पुरती मलमपट्टी जी आहे ती करण्यात आली होती, मात्र आता अपघातग्रस्त असा हा रस्ता झालेला आहे. सध्या आपण वालवली चौकामध्ये आहोत. इथून पुढचं जर खड्ड्यांचं साम्राज्य तुम्ही बघत असाल तर अतिशय दयनीय अवस्था खरं तर या परिसराची झालेली आहे. रिक्षा चालक असू द्या, दैनंदिन जीवनामध्ये प्रवास करणारे नागरिक असू द्या, नाहीतर शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या ज्या महिला आहेत, स्कूटीवरून जाणाऱ्या असू द्या, नाहीतर आता आपण जर बघत असाल तर या टाईपचे मोठे डंपर्स झाले, मोठे मोठे वाहनं झाले, जड वाहनं झाले, या सगळ्यांमुळेच या हा जो रस्ता आहे अतिशय खड्ड्यांचं साम्राज्य या ठिकाणी वाढत चाललेलं आहे आणि प्रत्येकालाच गैरसोय होते आहे. मात्र समोर येऊन बोलण्यासाठी कोणीही तयार नाहीये. जर आम्ही बोललो तर आमच्यावरती काही ऍक्शन होईल का, आमच्या कुटुंबाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलेल का? बघा, लहान मुलं ज्या वेळेला शाळेत जातात त्यावेळेला भरपूर जास्त समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतं. आता हा इथला थोडासा रस्ता चांगला आहे, तिथून पुढे जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अनेक वेळेला आपल्याला रिक्षा चालक मित्रांनी जे आहे इथे खूप वेळा सांगितलंय की तुम्ही कृपा करून इथला लाईव्ह दाखवा. आपण खूप वेळा दाखवतो, परंतु जे आहे तात्पुरते येतात, खडी किंवा रेती टाकली जाते आणि त्यानंतर जे आहे याच्यावरती कोणीही काहीही ऍक्शन जे आहे घेतली जात नाही. हे बघा, हा या साईडचा तर अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे रस्त्याची. खूप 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 बिकट परिस्थिती आहे. तुम्ही सुद्धा या परिसरातून कधी गेलेले असाल तर कमेंट सेक्शनच्या द्वारे नक्की सांगत चला. पावसाचा वेग आपण बघत आहात, पाऊस वाढत चाललेला आहे. मात्र पुढे आता आपण लवकरच जर बघत असाल तर तो जो चौक आहे तिथे अपघातांचे जे प्रमाण आहे दिवसांदिवस वाढत चाललेलं आहे. रिक्षा पलटी होतात, दोन ते तीन रिक्षा आरामात एका हप्त्यामध्ये जे आहेत या ठिकाणी पलटी होत आहेत. अपघाताला वळण देणारा हा रस्ता आहे. वन वे असल्यामुळे या साईडनी येणाऱ्या गाड्या सुद्धा आणि त्या साईडनी दिशेने येणाऱ्या गाड्या सुद्धा ज्या आहेत त्या एकत्रित होत्यात या ठिकाणीच आणि अपघात होण्याचं कारण होतं. अंदाजा जो आहे पाण्याचा अंदाजा किती खोलवर आहे ते समजत नाही, खड्डे आहेत. आता जर आपण ह्या टायमाला दिवसा आलेलो आहोत, आपण त्या दिवशी रात्री देखील इथला एक लाईव्ह केला होता ज्याच्यात आपण बघितलं की खड्ड्यांमध्ये जे पाणी आहे त्याचा अंदाजाच येत नाही की किती पाणी आहे ते. तर हे मोठ्या मोठ्या पद्धतीचे जे आहेत या ठिकाणी खड्डे झालेले आहेत आणि त्याचमुळे अपघातग्रस्त असा हा रस्ता झालेला आहे. रिक्षा ज्या आहेत पलटी होण्याची सुद्धा शक्यता असते, कारण पाणी किती आहे, खड्डे किती आहेत, किती खोलवर आहे ते काहीच कळत नाही. शालेय विद्यार्थ्यांच्या बसेस सुद्धा या ठिकाणी थांबलेल्या असतात, त्यांना सुद्धा अत्यंत बिकट परिस्थितीचा सामना करावा लागतो. आणि जर तुम्ही बघत असाल तर हा कुठला ग्रामीण परिसरातला रस्ता नसून हा सुसज्ज असा दारवी डॅम साईडला जाणारा आपला उल्हास नदीचा वालवली पूल आहे, त्यानंतर एरंजाड सारखा परिसर आहे, त्या परिसरातला हा रस्ता आहे. मात्र किती सुंदर आणि छान असा हा रस्ता पाहिजे होता. जेव्हा पाऊस नव्हता तेव्हापासून आपण हे जे वारंवार लाईव्ह करत आहोत, मात्र तरी सुद्धा याच्याकडे कोणाचंही लक्ष नाहीये. तर त्या ठिकाणी तर सकाळी सकाळचे मी काही दृश्य तुम्हाला दाखवते. स्वतः इथले जे नागरिक आहेत त्यांनी स्वतः इथे पाणी जाण्यासाठी जे आहे जागा केलेली आहे. मग अशावरती जे आहे खरंच प्रश्नचिन्ह निर्माण होतं की काय केले जातं. बघा आता चालेल, मी काही दृश्य तुम्हाला दाखवणार आहे. बघा सकाळी सुद्धा आपण जर बघत असाल तर एक जे नागरिक आहे त्यांनी स्वतः इथे खड्डे खड्ड्यांचं जे पाणी आहे बघा दिसत असेलच तुम्हाला, खड्ड्यांचं जे पाणी आहे ते स्वतः ते काढण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे याच्याकडे कोणाचंही लक्ष नाहीये का? जर आजूबाजूच्या नागरिकांनाच या रस्त्याची कामं करायची आहेत तर मग याच्यावरती उपाययोजना काय? जर आता आपण बघत असाल तर आपल्याला इथे डायरेक्टली दिसत आहे की हा जो व्यक्ती आहे ते इथलं जे आहे पाणी काढण्याचं काम करतायत. म्हणजे हे जे कामं आहेत हे कोणी करायची आहेत? आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनीच करायची आहेत का? ही जवळच इथे शाळा आहे, शाळेच्या एकदम पुढे जर आपण बघत असाल तर मोठे मोठे खड्डे आपल्याला दिसत आहेत. असंच आपण आता पुढे जाणार आहोत, पुढे सुद्धा हीच परिस्थिती आहे. ह्या इथून पाणी जाण्यासाठी जागा केली जाते. आता हे आता दिवस आहे म्हणून दिसतोय, पण ज्या वेळेला रात्र असते त्यावेळेला एवढं सुद्धा दिसत नाही, ते काहीच दिसत नाही. छोटे चिमुकले मुलं आहेत त्यांना समोर बसवून जे आहे शाळेसाठी नेलं जातं, परंतु अपघात अपघात वाढत चालले, अपघाताचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. हा एक इथला आपण बघितला, अजून आपण जर थोडंसं पुढे गेलो तर पुढची सुद्धा तीच परिस्थिती आहे. सगळ्यांना त्रास होतो आहे या मार्गावरून जाण्यासाठी. मात्र हजारो लाखो करोडो रुपये जे आहेत रस्त्याच्या कामासाठी खर्च केले जातात, पण याच्याकडे कोणाचंही लक्ष का नसतं? त्याच नंतर जर आपण बघत असाल तर फक्त ह्याच रस्त्याचं जे आहे परिस्थिती अशी नाहीये, तर बदलापूरमध्ये बदलापूर पूर्व परिसरामध्ये एमआयडीसीचा जो रस्ता आहे तो सुद्धा असाच झालेला आहे. आता हा इथून इथपर्यंतचा परिसर जो आहे तो ठीक आहे, थोडंसं पुढे जाणार आहोत आपण. आता परत पुढे गेल्यावरती तीच दयनीय अवस्था. हे बघा, ज्या वेळेला रस्ते चांगले असतात त्यावेळेला परत त्यांना खोदले जातं आणि परत त्यांच्यामध्ये जे आहे पाईपलाईन टाकायची आहे, सीसीटीव्ही पाईपलाईन आहे, हे आहे ते आहे असं सांगून जे परत ते रस्ते खराब केले जातात. त्या त्या ठिकाणी रस्ता इतका भयानक झालेला आहे की असं जे स्पीड ब्रेकर्स आहेत त्याच्यावरून स्वतः रिक्षा सुद्धा पलटी होतात, फोर व्हीलर असतील त्या सुद्धा पलटी होण्याच्या दिशेने असतात. तुम्ही कधी या मार्गाला आलेले आहात का? बदलापूर पश्चिम परिसरामध्ये तुम्ही सुद्धा कधी आलेले आहात का? आणि तुम्हाला सुद्धा अशा समस्यांना तुम्ही सामोरे गेलेले आहात का? कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. हे बघा, त्या दिशेला जाऊया आपण आता. पूर्ण हा संपूर्ण रस्ता तसाच आहे आणि आपण हा पावसाच्या वेळेला आता याच्यासाठी दाखवतोय कारण ज्या वेळेला आपण रात्री लाईव्ह केलं होतं त्यावेळेला अंधार होता, तरी सुद्धा रस्ते आपल्याला खड्डे दिसत होते. आता बघा पुन्हा इथे आलेलो आहोत आपण. या ज्या परिसरामध्ये अंजली फॅमिली रेस्टॉरंट आहे राम भरोसेच्या अगदी समोर जर तुम्ही बघत असाल तर ही सुद्धा खूप दयनीय अवस्था झालेली आहे या रस्त्यांची. आणि इथेच नको तसे स्पीड ब्रेकर्स, नको तसा रस्ता. हा रस्ता बघा कसा आहे, म्हणजे या रस्त्याला काही वळण नाहीये. जर त्या साईडने येणाऱ्या गाड्या असतील, इथून जर यांना बाहेरून यायचं असेल बाहेर बाहेरच्या साईडला सोसायटीमधून, तर पुन्हा एकदा इथे येऊन जे आहे धडक होण्याची शक्यता असते, अपघात होतात, रिक्षा पलटी होतात, टू व्हीलर्स जे आहेत त्या अडकतात. येण्या जाण्याचा मार्ग आहे मात्र सुसज्ज असा हा रस्ता नाही. आपण जर बघत असाल तर शालेय विद्यार्थी आपल्याला इथे दिसत आहेत, म्हणजे इथे शाळेच्या बस आल्यावरती तासन तास जे आहे इथे सुद्धा वाहतूक कोंडी निर्माण होत असते. अशीच परिस्थिती पुढे सुद्धा आहे. म्हणजे हा जो संपूर्ण मार्ग जो आहे तो एक सुसज्ज आणि चांगला मार्ग पाहिजे, तो इथे होत नाही. इथल्या स्थानिक रहिवाशांच्या अत्यंत कळकळीच्या विनंत्या येत आहेत की कृपा करून हा जो रस्ता आहे तो चांगला करण्यात यावा. चांगले चांगले जे वाहन चालक आहे ज्यांना अतिशय खूप खूप वर्षांचा अनुभव आहे ते सुद्धा हा रस्ता बघितला की घाबरतात की आपली गाडी जी आहे ती पलटी होईल असं. शाळेतील विद्यार्थी जे आहेत त्यांच्या व्हॅन जात असतात, त्यांच्या बसेस असतात, रिक्षा असतात, ते सुद्धा इथून जात असताना रिक्षा पलटी होईल का याची त्यांना धाक असतो. आणि जेव्हा सकाळी जाण्याची गडबड असते त्यावेळेला तर कित्येक तास इथे म्हणजे वाहतूक कोंडी असते. हा जो मार्ग आहे पुढे वालवलीला कनेक्ट होतो. वालवलीकडून नंतर आपण पुढचा सुद्धा एक लाईव्ह केला होता ज्यामध्ये आपण बघितलं की हाच रस्ता जो आहे पुढे स्टेशनला सुद्धा जातो. बरोबर आहे, स्टेशन ते बेलवली रोड रोज काय होतं, स्टेशन ते बेलवली रोडवर जे स्पीड ब्रेकर आहे त्यावर एक वेळ बातमी करा, रिक्षा चालक आणि ओके स्टेशन ते बेलवली रोड, ठीक आहे आम्ही ती पण नक्कीच करण्याचा प्रयत्न करूया. स्टेशन ते बेलवली रोडची तीच अवस्था आहे, पण ही जी अवस्था आहे ना ही अतिशय म्हणजे खूप खूप खराब अवस्था झाली आहे. हे बघा, ते आपण बघतोय की म्हणजे ते जे काका होते आता त्यांना म्हणजे तिथे तोल नाही सांभाळले जात. या ठिकाणी जो आहे ना तोल अतिशय सांभाळलेच जात नाही तोल इथे. इकडून तरी पलटी होणार गाडी, नाही तर इकडून तरी होणार. ज्यावेळेला पाऊस असतो त्यावेळेला इथे पण येत एका एका टायमाला दोन दोन तीन तीन गाड्या, त्यात पायी जाणारे जे लोक आहेत त्यांनाही त्या नागरिकांनाही इथून वाट काढता येत नाही. जे एका टायमाला एकच गाडी जाऊ शकेल मेन. दुसरी गोष्ट, हा एवढा मोठा खड्डा आहे त्याचा अंदाजच येत नाही. फोर व्हीलर जर असेल तर तिलाही अंदाजा येत नाही.
अजून काही विषय अत्यंत महत्वाचे आहेत, जसे की आता पावसाळा आहे आणि काही नागरिकांच्या आमच्याकडे समस्या आल्या की ज्या वेळेला कोणी फोर व्हीलर असेल, चार चाकी असेल तर मध्येच कुठे पण पार्क करून काही सामान घ्यायचं असेल तर ते चालले जातात आणि त्यामुळे पहिले सुसज्ज रस्ते नाहीये बदलापूरमध्ये, त्यामुळे जो आहे अनेक समस्यांना त्यांना सामोरे जावे लागतं, ट्रॅफिक होते. हे बघा, हा जो रस्ता आहे ना हा किती खोलवर आहे याचा अंदाजच येत नाही, पण तिच्यातून जाण्या पलीकडे दुसरा पर्यायही नाही, कारण इकडून दुसरीकडून कुठूनच रस्ता नाहीये. हा एक एकमेव मार्ग आहे की याच्यावरून काही झालं तरी इथून जायचंच आहे. खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे
आम्हाला खूप अडचण होते.
बोलतात आम्हाला खूप अडचण होते जाण्या येण्यासाठी. आता हा इथून एवढा जर आपण बघत असाल तर थोडासा बरा आहे रस्ता, ठीक आहे, ठीकठाक आहे. त्यानंतर पुन्हा परत त्या चौकात गेल्यावरती टर्न घेत असताना परत तो रस्ता अतिशय खराब होतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. तुम्ही कधी या रस्त्याने आलेले आहात का? बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण सध्या आहोत. मांजर्ली ते वालवली आपण हा रस्ता अंधारामध्ये देखील दाखवला होता. गेले कित्येक दिवसांपासून आपण वारंवार प्रशासनाच्या लक्षात आणून देतो आहे. त्यानंतर आपल्याकडे अशा सुद्धा प्रतिक्रिया आल्या की बेलवली ते स्टेशन परिसर जो आहे तोही रस्ता तुम्ही दाखवा. नको तिथे स्पीड ब्रेकर, नको तिथे खड्ड्यांचं साम्राज्य, सुसज्ज रस्ते नाहीयेत बदलापूरकर. बघा तिथून मोठी स्कूल बस आलेली आहे. खड्ड्यांचं प्रमाणही तिथे प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बदलापूरमध्ये शिस्त देखील हवी. शिस्त आपण यासाठी म्हणतोय की आता हे परत इथे का खोदकाम चालू आहे काय माहिती. काय झालं सर? ना ऐकून असेल येत की मुद्दामून करतात त्यांनाच माहिती. नमस्कार, काय झालं? का खोदताय?
पाय तुटलाय आमचा, पाय तुटलाय, पाय.
काय झालं? पाईप फुटला कोणत्या सोसायटीचा?
काय देवा
ते आले नाही का मग दुसरे कोणी? हे पालिकेचे आहेत का कोण आहेत?
नाही, आमची नगरपालिका माणूस येऊन गेला.
येऊन गेले. पालिकेची कामं म्हणजे एकदम बेकार आहेत. त्यांना पाईप दिसत नाही, व्यवस्थित पाईपलाईन बुजत नाहीत, त्यामुळे आजूबाजूच्या लोकांनाही त्रास होत असतो. हे बघा, जर आपण बघत असाल तर हे अशा पद्धतीच्या पाईपलाईन कुठेही आहे. याच्यावरतून एखादी गाडी गेली तर हे पण हे पण तुटणार. कशाचं पाणी नाहीये? पिण्याचं नाहीये का कशाचं? प्यायचं पाणी नाहीये ना? हे बघा, म्हणजे पिण्याच्या पाण्याचे पाईप वगैरे असे ठेवलेले आहेत पालिकेने, तर नागरिक सुद्धा
तुटलेलं आहे. एखादी मागले.
चार दिवस मला जॉईन केलं तर आता इथं सुटलंय.
आणि हे दगड दगड ठेवतात. हे बघा, हे असं तात्पुरतं म्हणजे तात्पुरतं यांना तात्पुरतं काहीतरी याच्यावर मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करतात. प्लास्टिकचा पाईप आहे, त्याच्यावर तुम्ही दगड ठेवलेला आहे. कुठलं म्हणजे काय नागरिक काय बोलतील याच्यावर खरंच. आणि हे बघा, हा हा खड्ड्यांचा रस्ता, नागरिकांनी काय केलं पाहिजे अशामध्ये खरंच. आणि बदलापूरमध्ये राहतो आपण, काही ग्रामीण परिसर नाहीये ना, हा खेड्यापाड्याचाही परिसर नाहीये. कशी गाडी चढणार बघा, या छोटा चिमुकला आहे पुढे, काय अवस्था झालीये म्हणजे या ठिकाणी गाडी काढायची सुद्धा हिंमत होणार नाही लोकांची, असा अशा परिस्थितीचा हा रस्ता झालेला आहे. जर आपण बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच येऊ द्या. आणि एक कळकळीची विनंती येते आहे इथल्या नागरिकांकडनं की तुम्ही तात्पुरती मलमपट्टी करू नका. तात्पुरतं येथे येतात आणि या टाईपचं जे आहे या अशा पद्धतीच्या तुम्ही खड्या टाकतात, या अशा खड्या टाकल्या जातात आणि फक्त त्या खड्या पहिल्याच पावसामध्ये वाहून जातात. मग ती खडी वाहून गेल्यावरती नंतर काय उपयोग, पुन्हा तो रस्ता जसाच तसा होतो. तिथे सुद्धा जर आपण बघत असाल तर संपूर्ण पूर्ण खड्ड्याचं वातावरण निर्माण झालंय, पूर्ण खड्डा. हे मोठी मोठी वाहनं ही सुद्धा याच टायमाला येतात. जे पावसाळा येण्याच्या आधी जे आहे व्यवस्थित सुसज्ज असे रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे का केले जात नाही? इथल्या नागरिकांना हा एका वर्षाचा प्रश्न नाहीये, हा त्यांना वर्षानुवर्ष हाच प्रश्न सतावतो आहे की अखेर हा रस्ता कधी होणार. इथून एवढा आपण बघितला, इथून पुढे जरी तुम्ही गेलात तर आपण त्या दिवशी एक लाईव्ह केला होता, त्याच्यात माध्यमातून आपण दाखवलं की तिथून पुढे देखील असाच रस्ता आहे. बघा आता हा चौक आहे, चौकातले रस्ते कसे पाहिजेत आणि हा आहे चौकातला रस्ता. म्हणजे चौकातला रस्ता असा आहे की अपघात होणार म्हणजे होणारच. या इथून ज्या वेळेला वळण घेतो त्यावेळेला सुद्धा हे रस्ता बघा, आता त्या शाळकरी मुली आहेत, त्या महिला त्यांना घेऊन जात आहेत, त्यांची आई, त्यांना सुद्धा तिथून जाण्यासाठी अतिशय त्रास होतो. ज्या वेळेला फोर चाकी वाहन असते ती सुद्धा पलटी होण्याची जी दाट शक्यता असते. हे बघा, इथे सुद्धा हा चौक आहे. गेले काही दिवसांपूर्वीच हा रस्ता जो आहे तो बनवण्यात आला होता. आता हा जो रस्ता बनवण्यात आलेला आहे, आता हा रस्ता कसा बनलेला आहे तर सिमेंट नाही, काही नाही. तर हा रस्त्याची परिस्थिती अशी आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तेही नक्कीच देत चला. हा रस्ता नसून खड्डे आहे आणि खड्ड्यांमध्ये रस्ता आहे. तुम्ही कधी या रस्त्याने आले आहात का? कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद. पुढेही तसाच आहे. या साईडला आपला वालवली पूल आहे उल्हास नदीचा, एरंजाड गाव आहे, आंबेशिव आहे, म्हणजे अनेक गावांना जोडणारा हा मार्ग आहे. मात्र याची अशी दुर्दशा झालेली आहे. इकडून जर आपण बघत असाल तर इकडे पण आपल्याला अंबरनाथ बदलापूर हायवे लागतो आणि त्याचा हा मार्ग आहे. वरती वडवली आहे, तरी सुद्धा हा संपूर्ण रस्ता असाच खराब आहे. मात्र वर्षानुवर्ष फक्त तात्पुरती मलमपट्टी केली जाते या रस्त्यावरती आणि नंतर याच्यावर काही उपाययोजना निघत नाही. तर भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया नक्की.